नमस्कार माय फ्रेंड, आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी व्हिडिओ बघत जावा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणलं चला ठेचा बनवत आहे मी, कसं बनवले मी तुम्हाला सांगत आहे, कारण मी लवकर सगळं हे केलं, पिलूकडेवर असल्यामुळे मला काही जास्त दाखवता आलं नाही, पण मी आता तुम्हाला सांगते ह्याच्यात काय काय आहे आणि काय काय नाही, दिसतच असेल तुम्हाला. चला ह्या पद्धतीने पण तुम्ही ठेचा बनवून बघा, खूप छान लागतं. मला भाजीला काय नसलं तरी चालेल, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण जरी असलं ना तरी मी त्याचं काहीतरी बनवून खातच असते. आता एवढी भूक लागली म्हणलं चला बनवा. डाळ वगैरे केलेलं आहे, रात्रीचं डाळ पण आहे, वांग्याची भाजी पण आहे. म्हणलं तोंडीला लावायला काहीतरी करावं मस्त झणझणीत नाही का, चव येण्यासारखं. मग मी बनवलं ठेचा मस्त. टोमॅटो, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण, परत पोपटी कलरची थोडीशी सपकवाल्या मिरच्या आहेत बरं का, लय तिखट पण काही कामाचे नाहीत. आणि थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकलेला आहे. अजून मीठ काही टाकलेलं नाही, चांगलं परतून दिलं. थोडंसं तेल टाकलं, एक पळीभर तेल वगैरे टाकलेलं आहे. झालं आता बाजू नका आलाच पिलू करूच तर, त्याच्यामुळे मला जास्त रेसिपीचे व्हिडिओ काढायला वेळच भेटत नाही, कारण शौर्य मध्ये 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 आमचं लई करत असतो. हो का, किती छान हे झालेलं आहे. आता जरा झाकून घेते, कोथिंबीर वगैरे टाकलेलं आहे. मीठ नंतर थोडंसं गार झालं की वाटताना मीठ टाकायचं, म्हणजे चांगलं बारीक वाटून घ्यायचं. चला आता झाकून वगैरे घेते, मग थोड्या वेळाने मी मीठ वगैरे टाकते, मग चांगलं रगडून घ्यायचं. मी तांब्यानेच हे करते बरं का, बारीकच तांब्याने नाही तर पेल्याने वाटून घ्यायचं. चला व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट नक्की करा. डेली पूर्ण वगैरे ब्लॉग वगैरे टाकत जाईन, बघत जावा सर्वांनी. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. कशी वाटली मला तुम्हाला माझी आजची रेसिपी, मला लाईक कमेंट करा. का मस्तपैकी ठेचा चला बनवते आता. झाकून घेते जरा नाही का, झाकून घेते जरा, आणि तेलाचंच आहे, झाकून घेते आणि परत मीठ वगैरे टाकून वाटून घेऊयात. चला मीठ टाकते थोडं, अर्धा चमचा पण मीठ टाकते, नाही लय खरट होऊन बसेल, लय खारट पण काही कामाचं नाही. तर जरा खालीवर करूयात. बघा किती छान मुरले बघा तेलामध्ये आणि वाफेमध्ये, असं खूप छान लागते बरं का ठेचा. या प्रकारचं करून बघा एकदा, खूप म्हणजे खूप मस्त लागतं. भाजी जरी नसली तरी बास, एक टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची पाहिजे, मग निघून जाता आजचा दिवस. किती वाफ निघत आहे बरं का. तांब्यानेच रगडून घेते मी, बारीक बारीक करायचं. मीठ वगैरे टाकलेलं आहे तो का.
का वाटून घेतले बारीक, आता वाटीमध्ये काढून घेऊया. असंच थोडंसं ओबडधोबड मोठं मोठंच वाटायचं, खायला पण चविष्ट लागतं. लय बारीक पण एवढं काही हे नाही. हो का, आवडला का माझा ठेचाचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना? लाईक कमेंट करा आवडल्यास तर. झाला आपला ठेचा तयार. थोडंसं तेल टाकायचं, खायला एकदम भारी झालं तयार. चला मग जेवते मी पण, खूप भूक लागली. या तुम्ही पण जेवायला. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.